तुमचे मला लाभले. आणि म्हणून एकच सांगतो की हे जे एक नातं आपलं निर्माण झालेलं आहे, काही जण माझ्यावरती टीका करतात, हे आणि यांचं कुटुंब, हो आहेच, मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेतलेलीच आहे आणि हे माझं कुटुंब आहे, हेच तर माझं कुटुंब आहे. जसं कोरोनाच्या काळामध्ये माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणून मी पुढे आलो होतो आणि तुम्ही सगळं माझं ऐकत होतात, मग हेच तर माझं कुटुंब आहे. मी कोरोनाच्या काळात सुद्धा जबाबदारी घेतली होती, आज पण घेतले आणि उद्या पण घेणार आहे. पण कुटुंबाचं म्हटल्यानंतर जे मी तेव्हा तुम्हाला सांगत होतो कोरोनाच्या काळात ते सगळं तुम्ही ऐकलं. त्याच नात्याने मी आज तुम्हाला सांगतोय, तमाम जनतेला सांगतोय की तुम्ही कोणत्याही पक्षाचे असाल, पण जो जो महाराष्ट्राचा घात करायला निघालाय, जो आपला महाराष्ट्र महाराष्ट्राचा गुजरात करायला निघालेला आहे, अशा कोणत्याही उमेदवाराला मत तुमचं मिळता कामा नये, मत जाता कामा नये. प्रत्येक आणि प्रत्येक मत हे तुमच्या भविष्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी त्या वीस तारखेला पडलं पाहिजे. मंजूर आहे? सगळे जर हात वर करून सांगताय, मग एवढे हात जर का एकत्र आले तर कोणाची हिंमत आहे महाराष्ट्र लुटायची? बस, मग या हाताने येत्या वीस तारखेला हे पवित्र काम तुम्हाला करावंच लागेल. आणि आपली निशाणी काय? मशाल. जिथे जिथे मशाल असेल तिथे मशाल, हाताचा पंजा असेल तिकडे हाताचा पंजा, आणि जिथे तुतारी असेल तिकडे तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी देवानंदचे बिरारी हे.